update India TV, हर खबर सच्चाई.
वणी येथील शेतकरी मंदिरमध्ये महाराष्ट्र राज्य किसान सभा यवतमाळ जिल्हा कौन्सिलच्या वतीने राज्यव्यापी कापून व सोयाबीन उत्पादक शेतकरी परिषद सभा संपन्न. वणी येथे दिनांक 7 सप्टेंबर रोजी शेतकरी मंदिरमध्ये महाराष्ट्र राज्य किसान सभा यवतमाळ जिल्हा कौन्सिलच्या वतीने शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, हमीभावासाठी आणि शेतमालाच्या न्याय्य दरासाठी राज्यव्यापी कापून व सोयाबीन उत्पादक शेतकरी परिषदचे आयोजन करण्यात आले होते. केंद्र सरकार व राज्यातील भाजप सरकार शेतकरी धोरण हेच शेतकऱ्यांचे मरण हे या सरकारने ठरविले आहे. शेतमालाच्या आधारभावाचा MSP कायदा करा, विदेशी कापूस, सोयाबीन आयात बंद करा आणि निर्यात सबसिडी द्या. शेतकरी संपूर्ण कर्जमुक्त करा, नवे कर्ज बिन व्याजी व अडीच पट वाढवून द्यावे. शेतमाल शासकीय खरेदी केंद्र वर्षेभर सुरू ठेवावी. शेतकऱ्यांच्या C2 अधिक 50% या सूत्रांनी शेतकऱ्यांचे धोरण जाहीर करून शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळायलाच पाहिजे. केंद्र सरकारने काढलेल्या शेतकरी जीआरची होळी करण्यात आली. सरकारच्या योजना ह्या भांडवलदारासाठी आहे. हे केंद्रातील, राज्यातील भाजप सरकार हे शेतकरी विरोधी असून ते फक्त व्यापाऱ्यांचे सरकार असून हे सरकार शेतकऱ्यांच्या कापसाचा धागा हा शेतकऱ्यांचा फाशीचा धागा बनवायचा काम सरकार करीत आहे. केंद्रातील व राज्यातील भाजप सरकार हे शेतकऱ्यांच्या विश्वासात करीत आहे, असे यावेळी सांगितले गेले. यावेळी राजन क्षीरसागर, राष्ट्रीय अध्यक्ष, भा किसान सभा, डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले, अर्थतज्ज्ञ, नागपूर, तुकाराम भस्मे, राष्ट्रीय कौन्सिल सदस्य, भाकप, एडव्होकेट हिरालाल परदेशी, अध्यक्ष, ओंकार पवार, राज्य सचिव, परभणी, सतीश चौधरी, जिल्हाध्यक्ष, अमरावती, संजय बाजड, वाशिम, एडव्होकेट प्रदीप नागापूरकर, नांदेड, CN Deshmukh, Buldhana, Ashok Sonarkar, सरचिटणीस, एडव्होकेट रामप्रभू कोरडे, जिल्हाध्यक्ष, हिंगोली, वारका इमवार, जिल्हाध्यक्ष, वर्धा, प्रकाश रेड्डी, चंद्रपूर, नयन गायकवाड, अकोला, वसंत मुंडले, नागपूर. महाराष्ट्र राज्य किसान सभा यवतमाळ जिल्हा कौन्सिलचे अनिल हेपट, अनिल घाटे, गणेश कळसकर, पंढरी मोहितकर, गजानन पैसटवार, प्रवीण आडे, रवी गोरे व इतर महाराष्ट्र राज्य किसान सभेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.